नमस्कार, मैं दीपिका सिंह ngplivenews में आप सबका स्वागत करती हूँ। चलिए अब नजर डालते हैं आज की प्रमुख खबरों पर।
खूप मोठ्या प्रमाणामध्ये खोटा प्रचार या मतदारसंघामध्ये केला होता, पण लोकांनी विकासाला मतदान केलं आहे. सरकारने जे काही महायुती सरकारने जे काही निर्णय घेतले आमचे शेतकऱ्यांसाठी, लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या भावांसाठी जे काही निर्णय घेतलेले आहे त्या निर्णयाला अनुसरून महायुतीला भरघोस एक साईड मतदान या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. त्यामुळे हा विजय शेतकरी शेतमजुरांचा विजय आहे आणि महायुतीचा विजय आहे. मी सर्वांचं अभिनंदन करतो. माझ्या हिंगणघाट विधानसभेमध्ये तीस हजाराच्या भक्कम लीडनी निवडून दिलेला आहे. मागच्या पेक्षा पेक्षा मला साडे अकरा हजार मतं जास्त मिळालेलं आहे. त्यामुळे मी सर्व जनतेचा खूप खूप आभार आहे. विरोधकांनी खोटा प्रचार केला होता आणि जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला होता. मला मागच्या पाच वर्षापूर्वी एक लाख तीन हजार मतदान मिळालं होतं. या निवडणुकीमध्ये मला एक लाख चौदा हजार म्हणजे साडे अकरा हजार मतदान हे जनतेने जास्त दिलेलं आहे. त्यामुळे हा माझा मोठा विजय जनतेने दिला, भरभरून आशीर्वाद दिला आहे. मी सर्व जनतेचे, लाडक्या बहिणीचे, लाडक्या भावाचे, सर्व वडीलधारी मंडळीचे, कार्यकर्त्यांचे, सर्व युवा मतदारांचे मी खूप खूप अभिनंदन करतो. आता जो खोटं बोलते त्याचा एक दिवस अंत असाच आहे. लोकसभेमध्ये खोटं बोलून मतं घेतले, खोटा निगेटिव्ह निरेटिव्ह पसरवून मतं घेतल्यामुळे लोकांच्या ते लक्षात आलं आणि यावेळेला पूर्ण महाविकास आघाडीचा सुपडा साफ जनतेने केलेला आहे.
तो ये थी अब तक की प्रमुख खबरें। आप हमारे साथ ऐसे ही बने रहिए और देखते रहिए ngplivenews.